राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विनायकं गुरुरणौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुरवन्दे भवबन्धेन मुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतं च अद्वैत भाव पटता हित बुद्धी रहस्य ज्ञानेश्वरस्त भगवान अवतीर्ण एवं श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुत्यम. जेणे भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य मन धुतले मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया. जैसे समुद्री लवण न पडे तो वेगळे अल्पावडे मग होय सिंधूचे वढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले जयाचे मन चैतन्य झाले तेने एकदेशी परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे हे खुंटले तया स्वभावे आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो. अध्याय पाचवा कर्मयोग. पाचव्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला सातव्या श्लोकावर चिंतन सांगत असताना, हे अर्जुना, ज्यांनी आपलं मन भ्रांतीपासून हिसकून घेतलं आणि गुरुच्या महावाक्याने त्याला धुवून काढलं आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित केलं, नेऊन घातलं. म्हणून भ्रांतीपासून मन हिसकून घेतलं आणि गुरु उपदेश करीत असताना महावाक्याचा मलविक्षेपाने आवरण तिन्ही दोष निवृत्त झाले आणि ते मन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित झालं. आणि एकदा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी मन गेलं किंवा मनाला मनातच जो भ्रांती होती, मी देह आहे, कर्ता आहे, भोगता आहे, सुखी आहे, दुःखी आहे, पापी आहे, पुण्यवान आहे, येणार आहे, जाणार आहे, करणार आहे, भोगणार आहे, अशा अनंत त्यांनी भ्रांती धरली होती त्या मनाने. तर त्या मनामध्ये जो संकल्प होता अनंत केलेले ते संकल्प पूर्ण निवृत्त झाले, निसंकल्प मन झालं. आणि मन आता आत्मस्वरूपाच्या ठिकाणी गेल्यामुळं किंवा आत्मस्वरूप कळाल्यामुळं किंवा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ते मिळाल्यामुळं मनच चैतन्य झालं, मनच राम झालं, मनच ब्रह्म झालं, मन शून्य झालं, मन बाधित झालं, मन राहिलं नाही. जसं दृष्टांत दिला महाराजांनी, जसं मीठ समुद्रात पडलं म्हणजे ते वेगळं राहत नसतं, ते सागरमय होतं. जोपर्यंत ते वेगळं राहतं तोपर्यंत मीठ रूपाने राहत असतं. आणि ते जर मीठ सागरात पडलं, समुद्रात पडलं तर ते समुद्राहून वेगळं राहत नाही. तद्वतच जोपर्यंत परमात्म्याकडं मन जात नाही तोपर्यंत वेगळं राहतं, आणि परमात्म्याकडं जर मन गेलं तर मग ते मन वेगळं राहत नाही.
इथं मीठ आणि समुद्र, समुद्राचंच मीठ झालेलं आहे. मीठ कोणाचं झालं? हां, समुद्राचंच मीठ झालेलं आहे. पण जर त्या मिठाने समुद्राला सोडलं तर मिठाची खूप काय होत असते, मिठाची फजिती नाही, ती पाण्याची फजिती. <laughs> ती कोणाची फजिती आहे? पाण्याची. त्या पाण्याने आपलं खरं स्वरूप सोडून दिलं आणि त्यांनी घन रूप धरलं. कोणतं रूप धरलं? घन रूप. अहंकार धरला त्यांनी. घन म्हणजे अहंकार. असं जड होणं, घन होणं, आकाराला येणं हे अहंकाराचे धंदे आहेत. म्हणून त्या पाण्याने काय धरला? अहंकार धरला. म्हणजे घन रूपाला आलं, ते मीठ झालं, मीठ झालं तर ते नीट निघालं दुसरीकडंच. <laughs> झालं मीठ. पहिली तर गोष्ट त्यांनी काय होऊ नये, मीठच होऊ नये. बरं झालं तर झालं, पण त्यांनी नीट निघावं सागराकडं. सागराकडं न न निघता ते नीट निघालं दुसरीकडं. मग त्याच्या फजितीला काय नाही राहिली, पारावार नाही राहिली. ते असणारं गावात आलं, खेड्यात आलं, घरोघर पोचलं, मिठा भुरकीत वाटलं, उकळत्या पाण्यात त्याला टाकलं, सगळी त्याची काय झाली. जसा हा दृष्टांत, तसं चैतन्य स्वरूप असणारा, ब्रह्मस्वरूप असणारा त्यांनी अहंकार धरला आणि जीवदशेला आला. जीवदशेला आल्यामुळं अनंत कधी कधी त्याला काही बी व्हावं लागायलं, आळी व्हावं लागायलं, किडा व्हावा लागायला, मुंगी व्हावं लागायलं. कोणाला जीव म्हणला की तो कोण्या बी येऊनच जात असतो, कोणचं बी शरीर त्याला मिळत असतं. पारतंत्र्य जीव म्हणलं की दुःखच आहे. जीव मरत नसतो पण सारखा फिरत असतो, ह्या देहात त्या देहात त्या देहात त्या देहात. हे देह गेला की दुसरा देह, दुसरा देह. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, पुनरपि जनम पुनरपि मरणम जठरे शयनम, पुन्हा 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 ह्या देहातून त्या देहात त्या देहातून सारखा. आणि देह मिळणं म्हणजे दुःख मिळणं जीवाला. कोणचा जरी देह जीवाला मिळाला तर काय मिळालं? दुःखच मिळालं. कारण की देह मिळाला म्हणजे रोग मिळाला, देह मिळाला म्हणजे गर्भवास मिळाला, देह मिळाला म्हणजे मृत्यू मिळाला, देह मिळाला की अनंत भानगडी आल्या. जे आपल्याच्या मागं भानगडी लागल्या त्या आपल्यामुळं का देहामुळं? हां, देहामुळं. सकाळपासून तर लगेच झोपी जाईपर्यंत भानगडी कशाच्या? आपल्या का देहाच्या?
सगळा दिवस त्याच्यात चालला आपला. त्याला आंघोळ घालणं रे, त्याला चहा पाजणं रे, त्याला कपडे घालणं रे, कोणाला? हां, आणि त्याच्यात नाही तिथेच आपण कोणाच्या देहाच्यात त्याला जपू जपून, त्याला पुसू पुसून त्याची सोय करू करू. आणि म्हणून देह मिळणं म्हणजेच दुःख मिळणं आहे. आणि म्हणून जीव आणि देह, म्हणून जीवान म्हणून जीवरूपी मीठ समुद्रातून बाजूला सरकाला म्हणजे ब्रह्मस्वरूपाहून तो बाजूला सरकाला. त्याला भ्रांती झाली जीवाला, फार मोठा भ्रम झाला त्याला, मी देह आहे असं म्हणून. कोणाला भ्रम येतो? ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी भ्रम नाही आणि देहाला भ्रम नाही, जीवाला झाला. दोन्हीच्या मधात जीवी ब्रह्म तिथं काहीच नाही, त्याला ज्ञान व्हायचं नाही. ज्ञान आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान बी नाही, ज्ञान बी नाही. आत्म्याला ज्ञान करून घ्यायचं नाही, त्याला अज्ञान बी नाही. आत्मा जीव झाला म्हणून त्याचं अज्ञान निवृत्त करायचं, त्यालाच आभास म्हणते, त्यालाच प्रतिबिंब म्हणाव, विशेष चैतन्य म्हणाव, प्रगट चैतन्य म्हणाव जीवाला. आणि म्हणून जीवाला जे दुःख भोगायला जे नाही, म्हणून जीवाला बोध करून घ्यायचा सद्गुरुकडून. सद्गुरूच्या सान्निध्यात बसून मी सच्चिदानंद रूप आहे असं.